जिल्हाधिकारी यांच्या दालनात ओबीसी आंदोलकांचा ठिय्या. जालन्यात ओबीसी आंदोलक आक्रमक. जालन्यात ओबीसी आंदो आंदोलक हे आक्रमक झाले असून मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांचा सरकारने काढलेला जी आर फाडत पायदळी तुडवला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या काही मागण्या राज्य सरकारने मंजूर केल्या आहेत, त्यामुळे ओबीसी समाज आक्रमक झालेला असून जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलेलं आहे. ओबीसी प्रवर्गात घुसखोरी करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारने काढलेला जी आर फाडत पायदळी तुडवलेला आहे. यासह जिल्हाधिकारी यांच्या दालनात ठिय्या देत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
खरं तर जिल्हाधिकारी यांचं भावना राज्य शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम असतं. आज आमच्या ह्या प्राथमिक स्वरूपामध्ये आज आम्ही जालना जिल्हाधिकारी अमिषा मित्तल मित्तल यांना निवेदन दिलेलं आहे. खरं तर ओबीसी समाजाच्या भावना अतिशय तीव्र झाल्यात, कारण की ज्या राज्य सरकारच्या प्रमुखांनी गेल्या आठ दिवसापासून सांगितलं ओबीसी आमचा डीएनए अनेक दिवसापासून म्हणत आले आणि गेल्या आठ दिवसापासून सांगतात ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का न लावता आम्ही मराठ्यांना वेगळं आरक्षण देऊ, परंतु ओबीसीला धक्का नाही, ओबीसीच्या पाठीत लात घातलेली आहे आणि ओबीसी समाजाने आता जागा झालं पाहिजे. आपण कुणावर विश्वास ठेवायला लागलोय हे सुद्धा याचं भान ठेवलं पाहिजे, कारण आजपर्यंत devendrafadnavis यांच्यावर ओबीसी समाजानं विश्वास ठेवला. वारंवार त्यांनी सांगितलं ओबीसी आमचा डीएनए, ओबीसीची भाषा करतोय म्हणून मला टार्गेट केलं जातं, म्हणजे तुम्ही ओबीसीना गोड बोलता आणि ओबीसीच्या विरोधात निर्णय घेण्याचं काम केलंय. जो तिसऱ्या क्रमांकाचा जो मुद्दा आहे तो अतिशय ओबीसीसाठी घातक आहे. मराठवाड्यात एकही गाव असं राहणार नाही की त्या गावात पूर्णची पूर्ण मराठे कुणबी होऊन जाणार आहेत आणि मराठवाड्यामधील पूर्ण मराठे कुणबी झाले तर ओबीसीचं छप्पन हजारच्या जागा राज्य सरकार राज्य राज्यामध्ये जागा आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, तर यामध्ये मराठवाडा त्या स्थानिक स्वराज्य संस्थेत जाण्यापासून मुकणार आहे आणि एकही प्रतिनिधी अक्षरशः ग्रामपंचायत सदस्य सुद्धा ओबीसीचा होणार नाही. त्यामुळे माझी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती की येणाऱ्या काळात शेपूट घालून बसू नका, येणाऱ्या काळात तोंड लपवू नका, कारण की या राज्य सरकारला झुंडशाहीचा आवाज कळतोय आणि ज्यांना जर झुंडशाहीचा आवाज कळत असेल तर येणाऱ्या काळात आता झुंडीने आपल्याला सुद्धा मुंबईला जावं लागणार आहे. उद्यापासून या आज आपण या जी आर ची आम्ही पायदळी तुडवलाय फाडून, परंतु उद्यापासून हा जी आर जाळण्याचं काम करायचंय. हा जी आर ओबीसीला मान्य नाही, ओबीसीच्या कुठल्याही घटकाला मान्य नाही. आणि जर तुम्ही अशी जी आर काढून सातारा गॅजेट काढून जर मराठ्यांना आरक्षण देत असाल तर माझा बंजारा समाज सुद्धा भटक्या विमुक्त असणारा बंजारा समाज, वाड्या वस्त्यावर राहणारा बंजारा समाज याला सुद्धा एसटी मध्ये आरक्षण देता येतंय. गेल्या अनेक दिवसापासून आमच्या ओबीसी घटकातील धनगर समाज एसटी मधून आरक्षण मागतोय, त्यांच्या तोंडाला तुम्ही पानं पुसता आणि या राज्यात सत्ताधीश असणारा माजूरडा असणारा मराठा समाज याला तुम्ही अनेक वेळा पाहिजे ते देण्याचं काम करता. सारथी असो बारटी असो, महाज्योती असो, फक्त तुम्ही या तीन पैकी सारथीला न्याय देण्याचं काम करता. आणि आता जर तुम्ही एक मागच्या eknathshinde यांनी ओबीसींच्या पाठीत खंजीर खुपसून अठ्ठावन्न ते एकोणसाठ लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटण्याचं काम केलं आणि त्यातून ओबीसीचं आरक्षण कुठंतरी थोडंफार राहिलं होतं, परंतु आता या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी devendrafadnaviसांनी हे पूर्ण आरक्षण संपवलेलं आहे. हे कदापि ओबीसी सहन करणार नाही. आजपर्यंत तुम्हाला आम्ही डोक्यावर घेतलं, आजपर्यंत तुम्हाला आम्ही सत्तेत पाठवलं, परंतु या येणाऱ्या काळात मोर्चे तुम्हाला पाहायला मिळतील. बारा टक्के मराठा समाजाला तुम्ही दबत असाल तर चोपन्न टक्के ओबीसी काय आहे हे येणाऱ्या काळात तुम्हाला पाहायला मिळेल. आणि ते मुंबईत येऊन जर झुंडशाही करत असतील, आम्ही सुद्धा मुंबईत येऊन झुंडशाही निर्माण करू आणि सरकारला पळो की सळो करू आणि येणाऱ्या काळात या राज्य सरकारला पाय उतार केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
बबनराव तायवाडे.
Bureau report, S B N Marathi, Jalna.